आपल्या भारत देशात E V M मशीनद्वारे मतदान घेण्यात येतं. हे E V M machine electronic असून ते हॅक करता येऊ शकतं, मतदानामध्ये हेराफेरी करता येऊ शकते, असं आमचं मतदारांचं म्हणणं आहे. म्हणून येणाऱ्या लोकसभा मतदार निवडणुकीत E V M मशीनचा वापर न करता बॅलेट पेपरचा वापर करण्यात यावा, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मागणी आहे. मोदी त्याचबरोबर भाजपाचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते E V M मशीनमध्ये गडबड करून निवडून येतात असा जनता आरोप करत आहे. जनतेचा या E V M मशीनवरती शंका आहे, साशंकता आहे. ही शंका दूर करण्यासाठी निवडणूक आयोगाने येणाऱ्या लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही निवडणुका होतील त्या निवडणुका E V M मशीनद्वारे न घेता बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात अशी आमची ठाम मागणी आहे. देशभर या E V M मशीनच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला आमचा बिरसा फायटर संघटनेचा जाहीर पाठिंबा आहे. E V M हटाव, देश बचाव. जय बिरसा, जय आदिवासी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.